तर मित्रांनो, आज सकाळी लवकरच उठून आष्टी तालुक्यातील ब्रह्मगाव येथील श्रृंगेरी माता मंदिरात दर्शनासाठी जायचा प्लॅन केला. जामखेड नगर रोडवरती आष्टीपासून उत्तरेस असलेल्या दहा बारा किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. त्यासाठी जाताना असा हा कुठे चांगला तर कुठे खडबडीत हा डांबरी रस्ता आहे जो आपल्याला समोर दिसतोय. अशा प्रकारचा हा रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूने शेती आहे आणि पुढे आपण मंदिराच्या दोन किलोमीटर तीन किलोमीटर जवळ जात असतानाच आपल्याला डोंगर लागतो आणि तो चढण्यासाठी असा घाट आहे. त्या घाटाचाही कुठं रस्ता खराब आहे तर कुठे चांगला. काही ठिकाणी कठड्याचं बांधकाम चालू असताना आपल्याला समोर दिसतंय. असा हा रस्ता पार करून जात असतानाच समोर आपल्याला मंदिराजवळ जातानाच उंचावर टेकडीवरती एक ठिकाणी असं पाणी आपल्याला साठलेलं दिसतं. हा छोटासा तलाव या मंदिर परिसरामध्ये आहे. या ठिकाणी येणारे प्रत्येक भाविक आपले हातपाय धुवून मंदिराच्या दिशेने दर्शन करण्यासाठी निघत असतात. तसंच मीही इथे हातपाय तोंड धुवून देवीच्या दर्शनासाठी निघालोय. मंदिर परिसरामध्ये गेल्यानंतर आपल्याला बाजूचे डोंगर आणि दरी दिसते आणि थोडंसं समोर गेलं की मंदिर दृष्टिक्षेपात येतं. हे लगेच आपल्याला ह्या अशा उंच डिकमाळे आपल्याला दिसतात, ज्या ठिकाणी काही दगड पण याला बाजूला लावलेत, असे डिकमाळे या ठिकाणी आपल्याला दिसतात. आणि मग याच मंदिराच्या परिसरामध्ये अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. सध्या मात्र थंडीचे दिवस असल्यामुळं गर्दी कमी दिसते. आणि हे पहा, हे समोर श्रृंगेरी माता देवी देवस्थान असा बोर्ड लावलेला दिसतो. आणि मग हेच ते मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि हे उंचावरती असलेलं मंदिर, बाजूने हिरवीगार झाडी आहे. उंच टेकडीवर असल्यामुळे इथं थंड हवा कायम लागत असते.
अगं मळ्यात मळ्यात तुम्ही
जेवण कर ना.
जेवा जेवा.
म्या बाय हसाने.
कुठं आल्या कुठं आल्या तू?
अगं मारुती भाऊंनी पाऊल दिला लय बाय दिवसानं.
बरोबर.
मारुती भाऊंनी पाऊल दिला लय बाय दिवसानं. त्यांचा बाप पुण्यवान ग, त्यांचा लेक करी दान. गाई गोंदनाचे वाड भरले अमृताचे झर. त्यांच्या माली दिवा जळ, त्यांची इडा पिडा टळ. केलं मांडव गेला येल फळाने दाटला, मनी आनंद वाटला. आई दादा उदे उदे बोल शिंगिरी माता की जय.
याच प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
यात्रा चालू व्हायची असेल ना इथं
संध्याकाळी तुमच्या
उद्यापासून? पुढच्या महिन्यात. हा, उद्या पौर्णिमा आहे ना? पुढच्या पौर्णिमेला चालू होती ना? पुढच्या पौर्णिमेला चालू होती ना?
का
हा?
इथं बसलेल्या भाविकांकडं काही चौकशी केली आणि मग थोडं पुढे सरकलो की आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं घ्यायची होती.
आणि दोन मूर्ती कसं काय मावशी?
शिंगिरी आहे तुळजापूरचे दोन्ही दोन्ही
दोन्ही सोबत आहेत का? म्हणजे अं, उजव्या हाताला जी आहे ती,
इकडे आहे ना शिंगरी आहे, इकडे
हा, म्हणजे उजव्या हाताला तुळजापूरची आहे आणि डावीकडचं शिंगेरी आईचं आहे.
शिंगरी.
बरं.
पहिलं बोर हा
आता त्यांच्या आधीच असन.
नाही नाही, पण तरी अंदाजे.
ही काय सवासणी येत्या
ही लय दिवसात आहे पिढीला पार.
हम्म, पिढ्यान पार.
पिढी आमच्या आधीच आहे.
मग इथल्या छोट्या दुकानातून आम्ही हे पूजेचं ताट घेतलं आणि मंदिरात प्रवेश करण्यासाठी आतमध्ये जात असतानाच डाव्या हाताला ही आपल्याला दिसणारा हा छबिना, ज्यातून यात्रेच्या दरम्यान या मूर्तीची पालखी निघत असते, म्हणजे मिरवणूक निघत असते, तो छबिना. आणि समोर हा वृक्ष आपल्या नजरेस पडतो. हा आहे चाफ्याचा वृक्ष, म्हणजे चाफ्याचं झाड आहे. याला सुगंधी अशी फुलं येत असतात. सध्या याला फक्त आपल्याला पानच दिसतील, कारण फुलं काही सध्या याला दिसत नाहीत. हा चौथरा त्यासाठी बांधलेला आहे. हे चाफ्याचं झाड, भाविकांनी त्यालाही दोरा बांधलाय, झेंडा लावलाय. आणि इथून असंच आपण हे चाफ्याचं झाड पाहत असतानाच आपण पुढे जातो आणि छोट्याशा प्रवेशद्वारातून आपण पुढे जात असताना छोट्या छोट्या पायऱ्या आपल्याला ओलांडाव्या लागतात. इथली थंड हवा आणि मातेच्या प पदस्पर्शानं पावन झालेली पवित्र अशी भूमी, त्यामुळं इथं मन प्रसन्न होतं आणि वातावरण असं आल्हाददायक वाटतं. अशा छोट्या पायऱ्या पार करून आपण पुढे जात असताना गाभाऱ्याच्या दिशेने आपण निघत असतो, त्यावेळेस पुन्हा आणखी आठ दहा पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या आपण चढून जातो आणि मग देवीच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करत असतो. प्रवेश केल्यानंतर प्रसन्न अशा दोन मूर्ती आपल्या नजरेस पडतात, जी एक आहे श्रृंगेरी देवीची आणि दुसरी आहे माता तुळजाभवानीची ही मूर्ती. आपणही भाविकांना दर्शन घ्या.
हे मूर्ती आहे तुळजाभवानी मातेची उजव्या हाताला आणि डाव्या हाताची श्री श्रृंगेरी देवीची मूर्ती. आपणही दर्शन घ्या आणि घरबसल्या दर्शनाचा लाभ उठवा. आणि भाविकांची कायम वर्दळ असते. इथं आल्यानं मन प्रसन्न होतं. हे ग्रामीण भागात असलेलं मंदिर, जुना पुरातन असं हे मंदिर आहे. दगडी बांधकाम आहे, परंतु या ठिकाणी असलेलं हे प्रसन्न वातावरण, असं खेड्यात असलेलं हे मंदिरसुद्धा खूप आकर्षक आणि देखणं आहे. देवीचं दर्शन घेऊन आपलं मन चित्त प्रसन्न होतं. याच ठिकाणी बराच वेळ थांबून या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी भावना माणसाच्या मनामध्ये निर्माण होत असते. माझ्यासोबत माझ्या सौभाग्यवती असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आम्ही काही वेळ इथं थांबलो. मनाला धार्मिकतेतून शांतता देणारं ठिकाण आपण जर शोधत असाल तर या शृंगेरी गडावरती नक्की या. हे पुरातन मंदिर असलं तरी अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी बांधकामं चालू आहेत. त्याचं पुनर्जीवन मंदिराचं होताना दिसतंय. दगडातले हे बांधकाम अतिशय सुबक आणि आकर्षक असं आहे. या ठिकाणी मी अगोदर सांगितलं तसं म्हणून प्रसन्न होतं आणि या ठिकाणाहून बराच वेळ आपण इथंच थांबावं असं वाटतं. लगेच आपण इथून जाऊ नये अशी भावना माणसाच्या निर्माण मनामध्ये निर्माण होत असते. तर मित्रांनो, आपल्याला हे मंदिर कसं वाटलं ते नक्की कळवा आणि देवी श्रृंगेरी मातेचं दर्शन घ्या. नमस्कार.